आरक्षणाची मर्यादा वाढवा, ठरावास पाठिंबा देतो, उद्धव यांचं वक्तव्य. तर पापाचा घडा झाकण्यासाठी योजनांचं पांघरूण, उद्धव यांचा महायुतीवर हल्लाबोल. पापाचा घडा कोणाचा भरला हे विधानसभा निवडणुकीत कळेल, मुख्यमंत्री शिंदेंचा उद्धव यांच्यावर पलटवार. वरळी भीषण अपघात, महिलेचा मृत्यू, शिवसेनेचा उपनेता पोलिसांच्या ताब्यात, ड्रायव्हरलाही घेतलं ताब्यात, मिहीर शहाचा शोध सुरू. अपघात प्रकरणी कुणालाही पाठीशी घालणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. सर्वांना समान न्याय देण्याची भूमिका, एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. पुढील 2 दिवस रत्नागिरीला अतिवृष्टीचा इशारा, अनेक नद्या पात्राबाहेर, शेतातही शिरलं पाणी. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी काटेवाडीत, धोत्राच्या पायघड्या घालून पालखीचं स्वागत.